अरे गंगापूर तालुक्याचं करायचं काय? अरे गंगापूर तालुक्याचं पुढाऱ्याचं करायचं काय? अरे गद्दार सरकारचं करायचं काय? अरे गद्दार सरकारचं करायचं काय? अरे उडान पुलाच्या हक्काचं, अरे उडान पुलाच्या हक्काचं, अरे बांधकाम विभाग अधिकाऱ्याचं करायचं काय? अरे गद्दार सरकारचं करायचं काय?
अरे विकास, सांगा, या विकास सांगा, हे सांगा, विकास झाला का?
अनिल भैया तुम आगे बढ़ो, अनिल भैया तुम आगे
चॉकलेट देणं बंद करा, नाही तर वंचितबहुजनआघाडी तुम्हाला दाखवून देईल का याच्यात काय. तुम्ही जर पुलाचं काम लवकर चालू नाही केलं, हा आंदोलन अजून तर सुरू आहे, याच्यानंतर तीव्र आंदोलन आगा 15 दिवसात होईल. मी या सर्वांना सांगून ठेवतोय, याच्यानंतर काही झालं तर याला प्रशासन जबाबदार राहील, आंदोलक जबाबदार राहणार नाही. या गोष्टीवर सर्वांनी लक्ष केंद्रित करावं, हेच मी सांगतोय इथे.
त्यांना पत्र दिलं, 3 कोटी 66 लाख रुपये तुम्ही वर्ग केला, 11,000 रुपये तुम्ही कोणाला दिला? तुम्ही कोणत्या कंपनीला दिला? त्यांना का काम थांबवलं? याचं कारण काय? याचं उत्तर आहे का तुमच्याकडं? तुम्ही लोकांच्या प्रतिनिधीच्या दबावाखाली तुम्ही काम करतात का?
आम्ही कुठल्याच
मग तुम्ही काम
असं त्याचं म्हणणं पडलं. तर म्हटलं ठीक आहे ना, तुझं म्हणणं जे बी काय तू पत्र देतो म्हणे, मी पत्र ऑलरेडी तुम्हाला दिलेलं आहे, त्याच्यात कोणाकोणाचा हस्तक्षेप आहे. तर त्याचं एकच म्हणणं आहे, ऑलरेडी उड्डाण पूल सँक्शन झालेला आहे, याच्यात काही दुमत नाही आणि आम्ही काम करायला तयार आहे आणि इथली जी जागा आहे ती बी आम्ही विकत घ्यायला तयार आहे, असं त्यांनी आपल्याला आता आश्वासन दिला. आणि 15 दिवसात तो आपल्याला सर्व पत्र व्यवहार करून आपल्याला तो सांगणार आहे का 15 दिवसाच्या नंतर आम्ही काम चालू करणार आहे, शासनासोबत चर्चा करून, रेल्वे डिपार्टमेंट सोबत चर्चा करून आम्ही काम चालू करू, हा काम सँक्शन झालेला आणि हा काम होणार. आणि त्यांचे प्रतिनिधी इथे त्यांनी 2 जण कोणी पाठवले, त्यांना आपण इथे बोलून त्यांच्या समोर हे करून हा आंदोलन स्थगिती न देता आज चाऊस सर आणि रेल्वेचे RPF साहेब सिंग साहेब यांच्या आणि जिल्हा अध्यक्ष साहेब यांच्या सर्व पदाधिकारी आमच्या यांच्या सर्वांनी चर्चा करून आणि गावाचे जेवढे बी आपले लोक आलेले आहे, जे कोणी वाळूजून खुलताबादून तालुक्यातले जेवढे बी लोक आले, यांच्या सर्वांच्या सहमती घेऊन हा आंदोलन फक्त एक 8 ते 15 दिवस करता आपण स्टॉप करतो आहे, स्थगिती करत नाहीये. या गोष्टीवर सर्वांनी लक्ष केंद्रित करायचं. फक्त हे सर्वांचा मान देऊन हा आंदोलन आपण इथे थांबवतोय. आणि जर हा आंदोलन का यांनी जे आश्वासन दिले हे जर खोटे ठरले तर 15 दिवसानंतर रेल्वे रोको बी होईल आणि इथे आंदोलन बी होईल. तेव्हा पोलीस प्रशासन आणि RPF साहेब तुम्ही आम्हाला सहकार्य करावं ही विनंती.
नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या सूर्यवार्ता न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.